Mallaiah Swami, Satyavijay news. आज तुम्हाला सत्यविजय न्यूजमार्फत एक सांगायची गोष्ट म्हणजे माझा मित्र प्रशांत गंगाधर आतनुरे हा अचानक निघून गेल्याने आणि दुसऱ्या दिवशी त्यांची पत्नीसुद्धा निघून गेल्याने त्यांचे दोन मुलं जे अनाथ झाले. आज त्यांच्या वयाप्रमाणे त्यांना बघणारे म्हणजे बाहेरचे लोक, आजूबाजूचे लोक किती दिवस म्हणून त्यांचे लक्ष देणार, बघणार. त्यापेक्षा मी परवा माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना भेटून एक निवेदन दिलेले आहे की त्यांना सांगितलं की असं असं प्रसंग झालेले आहेत, त्यात सगळं नमूद केलेले आहे अर्जामध्ये, निवेदनमध्ये. पण एक सांगायचे म्हणजे सरकारमार्फत काही स्कीम असतात, काही योजना असतात, त्या योजनामधून त्या दोन मुलांचे शिक्षण, राहण्याची सोयी, त्यांचं सगळं उपजीवन झाले पाहिजे असे मी दादांना सांगितलेले आहे आणि तसं निवेदनसुद्धा दिलेलं आहे. आता देऊनसुद्धा 8 ते 10 दिवस होऊन गेले तरीसुद्धा आम्हाला कुठलेही निरोप आला नाही. तरी आम्ही अजून एक 8 दिवस बघू, त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटणार आहे याबाबत. आणि मुख्यमंत्री निधीतून गोरगरीबसाठी पैसे आहे, पण हे पैसे असे लोकांना मिळायला पाहिजे, कारण त्यांच्या मागे आई बी नाही, वडील पण नाही, ते पोरके झालेत. पोरकं झालेत म्हणजे त्यांना मुख्यमंत्री आहेत त्यांच्या मागं, हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. महाराष्ट्राचे जाणता राजे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे खूप दयाळू आणि मायाळू आणि त्यांचे एक स्वभाव असा आहे की कुठल्याही अडीअडचणीमध्ये असणाऱ्या माणसाला लगेच मदत करायचं, लगेच तात्काळ मदत. साहेबांचे आम्हाला लहानपणीपासून आम्ही साहेबांचे बघता, ठाण्यातले वाघ आहेत, ते वाघासारखे जगलेले आहेत आणि सगळ्यांना त्यांनी सोबत घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व नागरिकांचे लक्ष देऊन त्यांनी प्रत्येकाची काळजीपूर्वक कामं करतील. आणि ह्यावेळी पुन्हा मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे निवड झाले पाहिजे असे मी माननीय प्रधानमंत्री आणि माननीय अमित शाह साहेब यांनासुद्धा मी एक पत्र देणार आहे. आणि ह्या दोन मुलांचे विषय ते सोडवले पाहिजे असे माझ्या एक Satyavijay News मल्लय्या स्वामी आणि स्वामी परिवार आणि स्वामी समाजाकडून कळकळीची विनंती आहे. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना कळकळीची विनंती पुन्हा एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय. Satyavijay News, Mallaiah Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.